ज्यावेळी माननीय मोदीजी देशाचे प्रधानमंत्री झाले तर मोदीजींनी या ठिकाणी सांगितलं की भारत जसा गावांमध्ये राहतो तसा भारतीय शहरात सुद्धा राहतात. गावाकडे लक्ष तर दिलंच पाहिजे, पण शहरांकडे लक्ष देखील दिलं पाहिजे. मोदीजींनी सांगितलं की भारतातली जी शहरं आहेत या शहरामध्ये देशाचा पासष्ट टक्के जीडीपी तयार होतो. त्या ठिकाणी आरोग्य सेवा, त्या ठिकाणी शिक्षणाची सेवा, त्या ठिकाणी रोजगाराची निर्मिती ही मोठ्या प्रमाणात होते आणि म्हणून लोक शहराकडे आकृष्ट होतात. अशा परिस्थितीमध्ये जर आपण शहरं नीट केली नाही, त्या ठिकाणी सुखसोयी दिल्या नाही, तर शहरामध्ये एक प्रकारे अत्यंत प्रदूषित वातावरणात राहून लोकांचे जीवनमान हे रोज खाली चाललेलं आहे. आणि म्हणून माननीय मोदीजींनी सांगितलं, शहरीकरणाला अभिशाप समजू नका, शहरीकरणाला एक संधी समजा आणि त्या संधीचा उपयोग करून आपली शहरही चांगली झाली पाहिजे असा प्रयत्न करा. आज आपण जर महाराष्ट्राचा विचार केला तर आपल्या महाराष्ट्रामध्ये साडेसहा कोटी लोक चाळीस हजार गावांमध्ये राहतात आणि त्याच वेळी तेवढेच लोक साडेसहा कोटी लोक हे परतूर सारख्या चारशे शहरांमध्ये राहतात. म्हणजे अर्धे लोक चाळीस हजार गावांमध्ये आणि अर्धे लोक परतूर सारख्या चारशे शहरांमध्ये. त्यामुळे आता या शहरांना जर आपण उचित अशा प्रकारची व्यवस्था दिली नाही तर अर्ध्या महाराष्ट्राला आपण त्या ठिकाणी वंचित ठेवण्याचं काम करतो. आणि म्हणून मोदीजींनी अनेक योजना सुरू केल्या. अटल अमृत सारखी योजना की ज्या योजनेच्या माध्यमातून प्रत्येक गावामध्ये पिण्याचं पाणी मुबलक असलं पाहिजे, ते स्वच्छ असलं पाहिजे, फिल्ट्रेशन मधनं आलेलं पाणी असलं पाहिजे. आता बबनराव तर ज्यावेळेस मंत्री होते त्यांनी पहिली आपल्या मतदारसंघातच ग्रीडची योजना करून टाकली आणि गावोगाव फिल्ट्रेशनचं पाणी पोहोचवलं. पण प्रत्येक गावामध्ये फिल्ट्रेशनचं पाणी घरापर्यंत नळाने घरामध्ये पाणी आलं पाहिजे हे पहिल्यांदा त्यांनी सांगितलं. दुसरं त्यांनी सांगितलं, प्रत्येक गावामध्ये भुयारी गटाराची योजना, शहरामध्ये भुयारी गटाराची योजना आपण करा की जेणेकरून नाल्यातनं वाहणारं जे काही मैल्याचं पाणी आहे हे भुयारी गटारातनं वाहिलं पाहिजे, ते एका ठिकाणी जमा झालं पाहिजे, त्या ठिकाणी त्या मैल्याच्या पाण्यावर प्रक्रिया झाली पाहिजे आणि प्रक्रिया करून त्यातलं जो काही मैला आहे तो बाजूला निघून त्याचं खतामध्ये रूपांतर झालं पाहिजे आणि त्यातलं योग्य पाणी हे नदी नाल्यांमध्ये गेलं पाहिजे. कारण आज आपलं हे जे घाण पाणी आहे, सांडपाणी आहे, हे नदी नाल्यांमध्ये जातं, त्यातनं नदी नाले तलाव विहिरी सगळं प्रदूषित होतं, आपली जमीन प्रदूषित होते. आणि म्हणून या प्रदूषणाला रोखण्याकरता सगळीकडे भुयारी गटार योजनेकरता मोदीजींनी पैसा देण्याचं मान्य केलं. आणि एवढंच नाही तर स्वच्छ भारत योजनेमध्ये प्रत्येक